डोळे मिटवा आणि कल्पना करा, एक असा राजा ज्याचा जन्म सिंहासनासाठी झाला, पण ज्याचं आयुष्य तलवारीच्या धारेवर घालवलं गेलं. एक असा योद्धा ज्याने लाखो शत्रूंच्या सैन्याशी एकट्याने लढाई केली. एक असा राजा ज्याचं बलिदान इतकं भयंकर होतं की इतिहास सुद्धा आजही त्याला आठवून थरथरतो. होय, मी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल बोलतोय. आज आपण छावा चित्रपटाबद्दलच नाही, तर संभाजी महाराजांच्या त्या संघर्षाविषयी बोलणार आहोत जे बहुतांश लोकांना माहीतच नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुत्र म्हणून जन्माला आलेले संभाजी महाराज तर एक राजपुत्र नव्हते, तर स्वराज्याचा खरा वारसदार होते. मात्र त्यांच्या बालपणावर एक मोठी छाया होती. अवघ्या नवव्या वर्षी त्यांना औरंगजेबाच्या दरबारात पाठवलं गेलं. एक लहानग्या राजपुत्राला स्वतःच्या आई वडिलांपासून दूर फाडून नेलं गेलं. पण हा सामना त्यांनीही सोडला नाही. ते शिकत राहिले, ते मोठे होत राहिले. त्यांनी तेथून राजकारण, युद्धनीती आणि सत्ता कशी मिळवायची हे सगळं शिकून घेतलं. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ओळखलं की त्यांचा खरा शत्रू कोण आहे. सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराज स्वर्गवासी झाले आणि स्वराज्यावर एक भीषण संकट आलं. मुघल सैन्याने स्वराज्यावर आक्रमण केलं, पण संभाजी महाराजांनी तेवढ्याच ताकदीने प्रत्युत्तर दिलं. केवळ एका वर्षात त्यांनी पन्नासपेक्षा जास्त मोठ्या लढाया जिंकल्या आणि हीच गोष्ट औरंगजेबाच्या मनात भीती निर्माण करू लागली. संभाजी महाराज कधीच हरले नाहीत. मग औरंगजेबाने एक मोठा डाव टाकला. त्याने त्यांना बंदी बनवण्यासाठी एक कट रचला आणि इथेच इतिहासातील सर्वात मोठं धोकेबाजीचं प्रकरण घडलं. संभाजी महाराज रायगडाच्या जवळ विश्रांती घेत होते आणि त्याच वेळी काही गुप्तहेरांनी त्यांच्या सैन्यावर हल्ला केला. ते कुठल्याही युद्धात हरले नव्हते, पण त्यांना स्वतःच्याच लोकांनी फसवलं. ते पकडले गेले, औरंगजेबाच्या समोर करण्यात आलं आणि त्यांना एक प्रस्ताव दिला गेला. जर तू इस्लाम स्वीकारलास तर तुला क्षमा दिली जाईल. पण तुम्हाला काय वाटतं, संभाजी महाराज झुकणार होते का? त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. मी हिंदू आहे, माझ्या धर्मासाठी प्राण देईन, पण कधीही धर्म बदलणार नाही. आणि मग इतिहासातली सर्वात भीषण क्रूरता सुरू झाली. त्यांची जीभ कापण्यात आली, त्यांचे डोळे फोडण्यात आले, त्यांचं संपूर्ण शरीर चाळीस दिवस हाल हाल करून तोडण्यात आलं. शेवटी त्यांचे शरीर तुकड्या तुकड्यांमध्ये फेकून देण्यात आलं. त्यामुळे हा इतिहास विसरू नका, त्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका. पण तुम्ही ऐकलत का? संभाजी महाराज अखेरपर्यंत हसत होते. ते झुकले नाहीत, ते डगमगले नाहीत. संभाजी महाराज म्हणजे शौर्य, त्याग आणि आत्मसन्मानाचा एक ज्वाज्वल्य इतिहास आहे. आजही आपण ज्या स्वतंत्र भारतात मोकळा श्वास घेतोय तो या राजांच्या बलिदानामुळेच. मित्रांनो, आज छावा चित्रपट आला, आपण थिएटरमध्ये जाऊन तो पाहू शकतो. पण हा फक्त एक चित्रपट नाही, हा आपला इतिहास आहे.